घरातच गळफास घेत 29 वर्षीय विवाहितेची आत्महत्या. रमकूबाई नगर परिसरात घटना. शहादा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद. नातेवाईकांचा आक्रोश, शवविच्छेदनानंतर अंत्यसंस्कार. शहादा शहरातील रमकूबाई नगर परिसरात भाग्यश्री चौधरी 29 वर्षीय विवाहित महिलेने घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेची नोंद शहादा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर विवाहित महिला ही घरात असताना तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. शहादा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती तिला मृत घोषित केले. या घटनेनंतर रुग्णालय परिसरात तसेच घराजवळ नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला होता. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून त्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले.